उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च. नमस्कार, आपण पाहत आहे My India News Channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक अनिल शेख. दिग्रस शहरात आज दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता मोहरम संबंधाने तसेच आषाढी एकादशी निमित्त सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च घेण्यात आला. सदरचा रूट मार्च दिग्रस शहरातील पोलीस स्टेशन दिग्रस येथून सुरू करून पुढे मनोहर हॉटेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज, चमनपुरा, बाराबाई मोहल्ला, मुक्तावर कॉम्प्लेक्स, कमान गेट, कच्ची चौक, सागर हॉटेल, आर्मी नाका, गौरीपुरा, शहापुरा, संभाजीनगर, श्री दुर्गा माता संस्थान, शनी मंदिर, गोलटेकपुरा, दुर्गा माता चौक, परत बाराबे मोहल्ला, मनोहर हॉटेल येथून पोलीस स्टेशन दिग्रस येथे सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी समाप्त करण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या उपस्थितीत 25 पोलीस अंमलदार, 23 होमगार्ड उपस्थित होते. धन्यवाद.